पाठवलं की नाही तेव्हा शिक्षणाचा फरक
पाणी आहे तुझं
दादा दादा भोजन कसं वाटलं तुम्हाला अं, सोइच्छिता ऐकू शकतो तुमच्याकडून
नाही काय ग्लास
चालता बोलता चांद चांद चांदीचं नारळ
चालता बोलता. शांतीदार आणि तुमच्या साहेबांना कसं वाटलं जेवण अप्रतिम आहे.
अ- अप्रतिम
हा, उ- उत्कृष्ट झालं
हा फ्रीज खूप
अप्रतिम
वरणमध्ये चव कशी होती
डाळ
अं, अं,
उत्कृष्ट झालेला स्वयंपाक
व- वर वरणमध्ये चव कशी होती?
अं, अं, साहेब हा, वा-
खप वांगे खप वांगे खप गरम वांगे
गरम धक्का आहे चिकन लेग पीस
नाही
उत्कृष्ट असा स्वयंपाक भाऊंना खूप आवडलेला आहे
आपल्या सर सरचे मत घ्या थोडे
अ, अ, सर काय मत आहे तुमचं?
बुंदी संपलेली आहे
ब- अरे अ, अरे सॉरी सर ते स्टॉक थोडासा आमचा मागं पुढे झालेला आहे
अरे अरे सरला बुंदी
भाऊंनी पाणी आणलेलं आहे आमचं कॅनीत
या पाण्यात मला पाण्यात
अ, कॅन आहे तुमची सर छोटीशी अच्छा
पाण्याची काही व्यवस्था
पाणी आहे का
तेलाची कॅन आहे लहान
अ,
त्याच्यामध्ये
नसताना कारणास्तव
चालू द्या सर आरामशीर चालू द्या सर सर पाणी कसं आहे आमच्या गावात
हे पत्ता आहे कायचा आहे काही माहित नाही आहे पण आहे
सर पाणी कसं सर पाण्याची चव
सर बुंदी हा, बुंदीवाला सरांना नाही नाही दादा धन्यवाद.
इथं इथं नाही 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 नाही, दादा धन्यवाद
नाही घ्या घ्या घ्या
नाही थोडीशी द्या दादा हा बा जमला जमला घ्या, मान घ्या
नाही दादाचा मान दादाचा मान
बाबा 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 बाबा
हा हा, जमलं दादा thank you दादा हा, खा सर तुम्ही एकदा घेऊ शकता प्राशन हा, घ्या सर अ, महाप्रसादाचं आगमन करावे
हा बुंदीचा प्रसाद महाप्रसाद अरे एकदा कोणतं गाव आहे रे
मठावर आले राव
कोणतं काय रे झिंजोळा नाही
झुंजोळा गाव
काय नाव आहे गावाचं नाही रे कंजुरा कंजुरा कंजुरा
नाही बे झुंजोळा नाही कंजोरा कंजुरियन
या बुंदीमध्ये लाल बुंदी आहे
अरे लाल बुंदी आहे सर ते लाल चेरी आहे आमची सर अच्छा
नाही याच्यात याच्यात वेगळी पण आहे
ते चे चेरी आहे चेरी
हिरवी आहे का?
कंजुरियन गावाचा प्रसाद
प्रसाद घेऊन घ्या सर आगमन करावे थोडस कसं आहे सर गोड आहे
गोड
आहे.
चला आन-
आनंदी आनंदी जिकडे तिकडे सोयी
गोड आणि आनंदी आनंदी अरे तो छोटू गेला काय
आनंद आनंदच होय. हा चला चला काय होय सर तुम्हाला छोटूला काय बोलायचं अरे
छोटू बिना कॅनची कॅन घेऊन फिरू राहिला गिलास नाही आहे
अरे
सर ते थोडस दाखवण्यासाठी आम्ही थंड पाण्याचं उगमन करत आहे
तुमच्यासाठी कोल्ड कोल्ड
अच्छा फक्त दि- तो दिखावा आहे का छोटूचा
हा ते थोडस कोल्ड्रिंक वगैरे आहे आमचं
ड्रिंक कोल्ड ड्रिंक वगैरे
हे आमचे स्टार
व्यवस्थित या
काय यार?
सर अ,
रोहित शेट्टी
हे मूर्तीचा मूर्ती स्टार
ए, ए, प्रवीण सर मला एक बोलायचं तुमच्याजवळ हा कॅटली पिऊन घ्या तुम्ही पहिले तुमचं रोहित सर बद्दल काय मत आहे
बोला बोला
हाड हाड हाड
काही नाही काही नाही
हाड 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 हाड
हाड हाड हाड हाड हाड एकच एकच शब्द हाड
काही नाही मनाचं तात्पर्य एकच आहे
या लावत लावा ताकद लावा ताकद
लावा ताकद
सर सर कॅनवाल्यांना आवाज द्या पाणी संपलंय आमच्या जवळचं
कॅ
छोटू छोटू जेवायला बसला रे बाबा.
कॅन येत आहे तिकडून फिरून येत आहे फिरून येत आहे मागे
कॅन येत आहे सर यांचं काय चालू आहे सर
सर हे काय चालू आहे थोडं
उचलते गड्या काहीतरी हे बाय याच हा
पुरा कॅमेराची फिलिंग घेऊन
म्हटलं काय हे सांग काय गलत म्हटलं
कॅमेरा सुरू आहे.
sir please avoid this please sir sir please avoid this हा प्लीज हा कंजुरियन का तुम्ही सर जेवणाकडे कॉन्सन्ट्रेट कराव्या हा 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 सर
हा चलो इग्नोर this हा कंजुरियन गाव कंजुरियन फोर मी खतम फोर सध्या आमच्या सोबत एक घटना झाली
वरण प्लीज
वरण वरण प्राश
वरण पॅरानॉर्मल घटना घडलेली पॅरानॉर्मल घटना इकडेच गेली आता सध्या. हा, अनगिणित घटना घडलेली आहे सध्या.
सर हे थोड्याशा घटना पाहिजे सर.
हा लग्न आहे.
लग्न आहे लग्न कार्यामध्ये हे लग्न चालू आहे.
लग्न लग्न दाखवा तुम्ही एकदा हे स्टेज आहे
नवरदेव नवरीला दाखवा झूम करून झूम करून.
तो नवरदेव आहे
हे हमारे मामू आ गए इधर हमारे मामू.
आमदार साहेब आलेले आहेत.
अरे आमदार साहेब आलेले आहेत. आमदार साहेब आमदार साहेब नमस्कार नमस्कार.
आता त्यांना
सर मी तुम्हाला सांगू इच्छितो आमचे दोन पाहुणे आहेत हे.
आपल्या पातुका चरण काढून इथून
काय आम पाहुण्यांचं जेवण चालू आहे.
आमदार साहेब आमदार साहेबांचं आगमन झालेलं आहे
हा झणझणीत. हा, आमदार साहेब कुठे होते आमदार साहेब?
आमदार सा- मत घ्या थोडे
नाही कामात असतात.
अरे झोपेल होतो एका रूम मध्ये.
थोडे मत घ्या थोडे मत घ्या.
आमदार साहेब हे कंजुरिंग गाव आहे कंजुरियन गावाचं आम्ही आगमन आहे इथे सध्या.
कंजुरियन गावात आलेले
आमदार साहेबाचे थोडे मत घ्या.
हा आंब्याचा रस आहे वरणासारखाच
हा. वर सर ते आम्ही थोडस वेगळं हे केलेलं आहे त्याला अ, अ,
बुंदीत लाल आहे काय आहे, काय माहित नाही
का कसा वाटला सर घास अ- अ-
हो.
अत्युत
अतिउत्कृष्ट झालेला आहे.
ते सांगू नाही शकत आहेत त्यांच्या प्रेमातून इतकं जेवण त्यांना अप्रतिम काकांना विचारा काका आमचे काका काका जेवण कसं वाटलं
हो सर हे आमचं काका कसं वाटलं तुम्हाला जेवण? अप्रतिम वाटलंय. चला बढिया.
हा काका सुंदर आहे म्हणून
अं,
झाला का बे ब्लॉग?